नियोजन समितीच्या बैठकीमध्ये बसलेलो होतो आणि तिथे टीव्हीवर बातम्या बघत असताना बघितलं की रघुवीर खेडकरांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झालेला आहे. माझ्या मनामध्ये जो आनंदाचा आणि उत्साहाचा जो कल्लोळ त्या ठिकाणी तयार झाला, मी भऱ्या बैठकीमध्येच पालकमंत्री विखे पाटील साहेबांना म्हणालो की साहेब, रघुवीर खेडकरांना पद्मश्री जाहीर झालाय, आपण जिल्ह्याच्या वतीने अभिनंदनाचा ठराव घ्यावा. आणि साहेबांनी पण तिथे लगेच जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत तो ठराव घेतला आणि कांताबाईंचं नावाचा उल्लेख करून त्या ठिकाणी या परंपरेचा उल्लेख करून तो ठराव त्या ठिकाणी घेतला. आणि त्यातूनच एक स्वप्न प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये असतं, जो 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 त्याच्या क्षेत्रामध्ये काम करतो. मला वाटतं की रघुभाऊंच्या कधी स्वप्नामध्ये पद्मश्री पुरस्कार मिळवावा हे कधी नसणार आहे, किंबहुना तो पुरस्कार मिळावा म्हणून त्यांनी ते काम केलंय असंही मी म्हणणार नाही. अनेक लोक आम्हाला संपर्क करत असतात, कारण पद्मश्री किंवा पद्मविभूषण पुरस्काराला शिफारसी लागत असतात, म्हणजे पूर्वी लागायच्या, आता तर ती सगळी सिस्टम ऑनलाईन त्या ठिकाणी केलेली आहे. शिफारसी लागायच्या आमदारांच्या, खासदारांच्या, आणि असे असे लोक माझ्याकडे पद्मश्रीची शिफारस मागायला यायचे की त्यांच्याकडे बघितल्यावर मला प्रश्न पडायचा की आता पद्मश्री यांना देऊन करायचंय काय. पण ती पद्धत होती. अनेक लोक जे आहे ते पुरस्कार किंवा काहीतरी प्राप्त करण्यासाठी आपल्या क्षेत्रामध्ये कार्य करत असतात. आणि रघुभाऊंना जितका मी ओळखतो तितका रघुभाऊंमधला अतिशय विनम्र असा कलाकार मला असं वाटत नाही की कधी कुठल्या तरी पुरस्काराच्या किंवा कुठल्या तरी योजनेच्या प्राप्तीसाठी त्यांनी ते काम केलं असेल. आणि म्हणून त्यांचा एक नागरी सत्कार संगमनेरकरांच्या वतीने व्हावा अशी आमची खूप इच्छा होती. परंतु रघुभाऊंचे तर रघुभाऊंच्या पायाला भिंगरी असते, ते एक जागी कधी नसतात, रोज वेगवेगळ्या गावांमध्ये असतात. मग आता ते कुठं असतील याचा शोध लावायचा आणि म्हणून खेडलेकर सरांवर ती जबाबदारी दिली की आपल्याला काही करून संगमनेरच्या आसपास जेव्हा त्यांचा काही कार्यक्रम असेल ती तारीख पकडून आपल्याला त्यांचा सत्कार हा संगमनेरकरांच्या वतीने तातडीने करायचा आहे. आणि रघुभाऊंनी त्याला मान्यता दिली आणि आज हा सत्कार आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये या कवी आनंद फंदी खुले नाट्यगृहाच्या बंदिस्त अशा स्वरूपामध्ये आज इथं पार पडतो आहे.
आनंद याचा आहे की या कार्यक्रमासाठी रावसाहेब कसबे सरांसारखा पाहुणा लाभलेला आहे. कारण शेवटी सत्कार करायचा कोणाच्या हातून हा सुद्धा फार मोठा प्रश्न असतो. ज्याचा सत्कार करायचा आहे, ज्या व्यक्तीचा करायचा आहे, त्यांच्या उंचीचा पाहुणा देखील आणावा लागतो आणि तोही आम्ही बाहेरून कोणी आणू शकलो असतो, राज्यातून देशातून कुठूनही पाहुणा आणता आला असता, पण पाहुणा सुद्धा आपल्याच मातीतला पाहिजे असं आमचं ठरलं आणि त्याच्यातून रावसाहेब कसबे सरांना या ठिकाणी आपण आमंत्रित केलंय. आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब देखील एक पाच दहा मिनिटांमध्ये या ठिकाणी येत आहेत. ते दिल्लीला गेले होते, ते विमान त्यांचं उशीर झालं आणि त्यामुळे ते कार्यक्रमाला आता पोहोचतायत. व्यासपीठावर एच झेड देशमुख सर उपस्थित आहेत. सरांचं देखील या संगमनेरच्या कला, क्रीडा, सामाजिक, राजकीय, धार्मिक सर्व क्षेत्रामध्ये एक योगदान राहिलेलं आहे, तेही या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. राजेश भाऊ मालपानी हे संगमनेरकरांचे एक प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर पुरस्काराचे अनेक कॅटेगरी असतात. या पद्म पुरस्काराचे जर आपण पाहिले तर खूप असे त्याचे विभाग असतात, वेगवेगळे विभाग असतात. संगमनेरला पुरस्कार मिळाला याचा तर आनंद आहेच, पण संगमनेरला पहिला पद्मश्री जो मिळालाय तोही कला क्षेत्रामध्ये मिळालाय याचा एक विशेष आनंद माझ्यासारख्याच्या मनामध्ये आहे. आणि म्हणून नाट्य परिषदेचे संगमनेर शाखेचे अध्यक्ष डॉक्टर संजय दळवी आणि संग्राम नाट्य संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सोमनाथजी मुटकुडे हे देखील या कार्यक्रमाला यांना विशेष निमंत्रित आपण या निमित्ताने केलं. संगमनेर नगरपालिकेच्या माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, त्याचबरोबर उपनगराध्यक्ष नूर मोहम्मद शेख डॉक्टर आणि हिरालाल पगडाल सर आणि व्यासपीठावर आणि खाली उपस्थित असलेल्या सगळ्या सगळ्या बंधू आणि भगिनींनो, संगमनेर शहराच्या बाबतीमध्ये आपण जेव्हा जेव्हा संगमनेर हे नाव आपल्या कानावर पडतं, आपण कुठेही जातो, मुंबईला जातो, पुण्याला जातो, दिल्लीला जातो, देशात विदेशात आपण जेव्हा जेव्हा जातो आणि संगमनेर नाव जर आपल्या कानावर पडलं तर अचानक आपल्या मनामध्ये एक वेगळी भावना निर्माण होते की काय चर्चा आहे, काय चर्चा आहे, काय बोलतायत. मग कोण संगमनेरच्या खाद्य संस्कृतीची गप्पा मारत असतं, कोण संगमनेरमधल्या सहकाराची चर्चा करत असतं, कोण संगमनेरमधल्या या सगळ्या राजकीय संस्कृतीची चर्चा करत असतं, कोण संगमनेरमधल्या कला संस्कृतीची चर्चा करत असतं. आणि संगमनेर हे नाव आता वेगवेगळ्या स्वरूपात, वेगवेगळ्या पद्धतीने, वेगवेगळ्या क्षेत्रात पुढे जातंय याचा विशेष आनंद माझ्यासारख्या एका तरुण कार्यकर्त्याला आहे. मला आनंद याचा आहे की हे पुढे जात असताना त्याला ज्या त्याला ज्या राजमान्यता असावा लागतात त्या देखील आता पद्मश्री पुरस्काराच्या माध्यमातून मिळाल्यात. ह्याचा देखील एक विशेष आनंद माझ्यासारख्याच्या मनामध्ये आहे. तमाशा एकंदरीत असं आपण जर पाहिलं तर तमाशा म्हणजे नेमकं काय हेच अनेक लोकांच्या मनामध्ये प्रश्न असतो, विशेष करून शहरी भागातल्या लोकांच्या मनात. आणि तमाशा म्हणजे कुठंतरी त्याला विचित्र अशी वागणूक तमासगिरांना आणि तमाशाला देण्याचं काम मागच्या काळामध्ये आपण कायम पाहिलेलं आहे. म्हणजे अगदी विनोदाने सुद्धा आपण म्हणतो काय तमाशा घालू नको, इतकं आपण त्या तमाशाला एक वेगळं स्वरूप देण्याचं काम मागच्या काळामध्ये केलं. ह्याच तमाशाला पद्मश्री पुरस्कार देऊन खऱ्या अर्थाने केंद्र सरकारने एक यथोचित असा गौरव या लोककलेचा केलेला आहे असं म्हणलं तरी चुकीचं ठरणार नाही. तमाशा आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे, तमाशा आपल्या महाराष्ट्राची ओळख आहे आणि म्हणून या तमाशाला आज एक वेगळ्या पद्धतीची मान्यता मिळालेली आहे की भावी पिढ्यांमधील देखील अनेक कलाकार हे तमाशामध्ये येण्यासाठी उत्सुक होतील, ती लोककला पुढे घेऊन जातील आणि ती प्रेरणा त्यांना आता कांताबाई खेडकर असतील आणि रघुभाऊ खेडकर असतील यांच्या माध्यमातून आता भविष्यामध्ये मिळाल्याशिवाय राहणार नाही. मूळच्या खेडचे असलेले रघुभाऊ, रघुभाऊ तुम्ही खेडचे हे मला तुमच्या इंटरव्ह्यू नंतर कळालं. आम्ही कधी तुम्हाला खेडचे मानलंच नाही, तुम्ही कधी खेडचे सांगितलं नाही आणि आम्ही तुम्हाला विचारलं नाही. तुम्ही संगमनेरचेच आहात असंच आमचं आजपर्यंत म्हणणं आहे आणि इथून पुढच्या काळात पण असणार आहे. परंतु रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधून येऊन या ठिकाणी या परिवाराने आज संगमनेरचं नाव रोशन करावं, मला असं वाटतं ही देखील एक फार मोठी आपली संस्कृती आहे आणि म्हणून मला विशेष आनंद या सगळ्या आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून होतो आहे. आपल्या नाट्य संस्कृतीमध्ये खूप असे कलाकार या पूर्वीच्या काळामध्ये झालेत. हे जे कवी आनंद फंदी खुले नाट्यगृह होतं, इथेही अनेक प्रयोग आपण केले असतील, इथेही अनेक या व्यासपीठावर अनेक वेळा आपण सादरीकरण केलं असेल. आता हे कवी आनंद फंदी नाट्यगृह आपण वेगळ्या स्वरूपात आणण्याचा प्रयत्न करतोय, त्याला बंदिस्त नाट्यगृह आपण केलंय. एक हजार कॅपॅसिटीचं एसी बंदिस्त नाट्यगृह तालुक्याच्या ठिकाणी कुठे नाही असं तालुक्याच्या संगमनेर तालुक्याच्या ठिकाणी आता तयार होतंय, अंतिम टप्प्यात आलेलं आहे. मला आत्ताच काही पत्रकारांनी विचारलं की आता कधी पूर्ण होणार नाट्यगृह, त्यांना म्हणलं बंगला बांधताना जसं शेवटच्या फिनिशिंगला माणूस थकतो बंगल्याचं काम जो मोठ्या हौशेने चालू करतो, पण शेवट शेवट फर्निचर आणि ते आलं, फिनिशिंग आयटम आले का माणूस थकायला लागतो आणि मग म्हणतो आता काय करू, सोपाना नंतर घेऊ, आता आपण काय करू, पुढच्या दिवाळीला वॉशिंग मशीन घेऊ. हे जे चालू होऊन जातं त्या परिस्थितीत आता नगरपालिका आलेली आहे आणि म्हणून आता खुर्च्या कधी लावायच्या तर बघू, आता पुढच्या टप्प्यात खुर्च्या लावू, असं ते सगळं सुरू झालं. परंतु मी आपल्याला या निमित्ताने एवढंच आश्वासित करतो की पुढच्या एक वर्षाच्या आत हे नाट्यगृह एसी बंदिस्त आणि शहरामध्ये असेल अशा दर्जाचं, पुण्या मुंबईसारख्या नाशिक सारख्या शहरांमध्ये जे नाट्यगृह आहेत त्या दर्जाचं नाट्यगृह आपलं पूर्ण होईल. कवी आनंद फंदींचं नाव आपण या नाट्यगृहाला दिलेलं आहे आणि या कलामंचाला आपण कांताबाईंचं नाव दिलेलं आहे. या कलामंचाचा ठराव करून आपण याला कांताबाईंचं नाव दिलेलं आहे. विठ्ठल उमापांसारखी परंपरा आपल्या तालुक्याच्या कला विश्वाची आहे आणि ही परंपरा पुढे घेऊन चालण्याचं काम खऱ्या अर्थाने तरुण पिढीला करायचंय, त्यांच्या पुढे आदर्श निर्माण करण्याचं काम आपल्याला करायचंय. आणि तो आदर्श करत असताना आता मला असं वाटतं की सरकारने देखील आपल्यावर एक जबाबदारीच अशी टाकलेली आहे की पद्म पुरस्कार देणं मला असं वाटतं की एक अर्थाने आपल्यावर टाकलेली ती जबाबदारी आहे असं मी मानतो की असे अनेक कलाकार आणि कलावंत या संगमनेरच्या मातीमधून तयार झाले पाहिजे, ही देखील जबाबदारी आता सरकारनेच आपल्यावर एक प्रकारे टाकलेली आहे. आता आम्ही राजेश भाऊन आम्ही बोलत होतो की रघुभाऊंना जो पुरस्कार दिलेला आहे याला इंग्लिशमध्ये आपण म्हणतो की आउट ऑफ the box, म्हणजे कोणाच्या विचारात नसलेलं एक नाव बाहेर काढणं आणि तो विचार आणणं, असा विचार करण्याचं काम खऱ्या अर्थाने या निमित्ताने केंद्र सरकारने केलंय. मी तमाम संगमनेरकरांच्या वतीने केंद्र सरकारचे देखील आभार या निमित्ताने मानतो की त्यांनी या ठिकाणी रघुभाऊ खेडकरांच्या माध्यमातून संगमनेरकरांना एक न्याय देण्याचं काम निश्चितपणाने केलेलं आहे. संगमनेरची ओळख ही कला, क्रीडा, साहित्य, सहकार, शिक्षण, आरोग्य सगळ्या क्षेत्रामध्ये पुढे चाललेली आहे. आज आपण पाहतो की संगमनेरचा आत्ताच नुकती नगरपालिकेची निवडणूक झाली. या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपण संगमनेर टू पॉईंट झिरोचं एक त्या ठिकाणी जाहीरनामा लोकांच्या समोर मांडला आणि तो मांडत असताना आपण सांगितलं की आता संगमनेरला आपल्याला नव्या उंचीवर घेऊन जाण्याचं काम खऱ्या अर्थाने करायचंय. जे कामं आजपर्यंतच्या काळामध्ये झाले त्याचा दर्जा सुधारून आता नव्या पद्धतीने ते कामं करण्याचा प्रयत्न आपल्याला सगळ्यांना करायचा आहे. हे आपण भावना मांडली आणि त्याला लोकांनी प्रचंड असा प्रतिसाद दिला आणि सत्तर टक्क्यापेक्षा जास्त मताधिक्य घेऊन या ठिकाणी संगमनेर सेवा समितीचे लोक निवडून आले.
निवडून आल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं जर काय असेल तर एवढ्या मोठ्या मताधिक्यांनी जेव्हा आपले उमेदवार निवडून येतात तेव्हा जबाबदारी देखील तेवढ्याच मोठ्या पद्धतीची ही आपल्यावर सगळ्यांवर येऊन ठेपलेली आहे. हे सगळं जर आपल्याला त्याची अंमलबजावणी जर प्रभावीपणे करायची असेल तर तुमच्या सगळ्यांचं सहकार्य आणि योगदान हे या सगळ्या प्रक्रियेमध्ये लागणार आहे. या शहरामध्ये आपण जसं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतो, आपलं नाव जसं महाराष्ट्रात देशात आता मोठं होत चाललेलं आहे, तसं या शहरामध्ये राहणाऱ्या माणसाला देखील तो अभिमान पदोपदी जाणवला पाहिजे का मी एका शहरामध्ये अशा शहरात राहतो का तिथं शिस्त आहे, तिथं चांगल्या पद्धतीचं काम आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की संगमनेरकरांनी देखील आता या सगळ्या प्रक्रियेमध्ये आणि प्रवाहामध्ये आमच्या सोबत अधिक ताकदीने राहावं असं देखील आवाहन या निमित्ताने मी करणार आहे. या ठिकाणी आपल्या राज्याचे नेते आदरणीय थोरात साहेब यांचं आगमन झालेलं आहे. रघुभाऊंच्या बाबतीत त्यांचं विशेष असं प्रेम कायम राहिलेलं आहे. या कांताबाई आणि त्यांच्या संपूर्ण परिवारावर कायमच थोरात साहेबांचं एक विशेष असं प्रेम राहिलं. लोककलेला, साहित्याला, कलाला, क्रीडा सगळ्या क्षेत्रातील लोकांना कायम जिथं जिथं प्रोत्साहन देता येईल. इथे खटकी खटकी इथं खटकी या सगळ्या क्षेत्रातील लोकांना प्रोत्साहन देण्याचं काम कायम आदरणीय थोरात साहेबांनी केलं आणि म्हणून त्यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम व्हावा अशी आपली सर्वांची इच्छा होती. मी अधिकच न बोलता मी एवढंच सांगेल की संगमनेरकरांच्या दृष्टीने ही एक अत्यंत अभिमानाची गोष्ट आज झालेली आहे का संगमनेरचे पहिले पद्मश्री हे आता रघुवीर खेडकर या ठिकाणी आपल्या समोर उपस्थित आहेत आणि म्हणून मी त्यांचं पुन्हा एकदा संगमनेरकरांच्या वतीने खूप खूप अभिनंदन करतो. आणि त्यांचा एकट्याचा हा सन्मान नाही तर तो तमाशा क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या प्रत्येक कलाकाराचा सन्मान आहे. त्यामुळे इथं उपस्थित असलेल्या प्रत्येक कलाकाराचं देखील मी या निमित्ताने अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.